शिळ डायघर पोलीस स्टेशन, ठाणे शहर हद्दीतील दखलपात्र गुन्हे करण्याच्या उद्देशाने अवैध हत्यारांचा साठा करणारे व रिक्षा चोरी करणारे आरोपी जेरबंद. गुन्हा दाखल दिनांक 30/3/2024 रोजी 1 ते 2 वाजेच्या सुमारास पोलीस उपनिरीक्षक संकेत शिंदे हे तपास पथकातील अंमलदार असे वरिष्ठांच्या आदेशाने शिळफाटा येथील नाकाबंदी कर्तव्य करत असताना रात्री 1:45 वाजता सुमारास मुंब्रा पनवेल रोडने मुंब्रा दिशेने भरधाव वेगात येत असलेली एक रिक्षा पाहिली. त्यामध्ये दोन व्यक्ती बसलेले होते. त्यांच्यावर संशय आल्याने रिक्षा रोडच्या कडेला थांबण्यास सांगून रिक्षा थांबवून ऑटो रिक्षातील इसमांना विचारपूस करण्यास जात असताना रिक्षात पाठीमागे बसलेले एक संशयित इसम रिक्षातून उतरून पळून जात असताना पोलीस उपनिरीक्षक शिंदे यांनी त्यास आवाज देऊन थांबण्याचा इशारा केला असता
च्या पहाटे रात्री नाकाबंदी लागलेली होती. 1 ते 2 या दरम्यान नाकाबंदी लागली होती. संकेत शिंदे PSI आणि त्यांची टीम नाकाबंदी कर्तव्य करत होते. त्यावेळेस मुंब्रा पनवेल रोडवरती एक रिक्षा नाकाबंदी पॉईंटच्या जवळ आल्यानंतर त्यांनी तिथून पळून जायचा प्रयत्न केला. त्यावेळेस आमच्या टीमने त्या दोघांना, दोन लोकांना पकडलं. त्याच्यात गौरव वाघे आणि अरबाज पठाण अशी त्या दोघांची नावं आहेत. तर पकडल्यानंतर झडती घेतली तर त्यांच्याकडे 3 हत्यारं मिळाली. यातली आता जी दाखवली एकूण 10 हत्यारं आहेत, त्यातली 3 हत्यारं मिळाली.
तो न थांबता पळून जात होता. त्यासोबत असणारे स्टाफच्या मदतीने पाठलाग करून ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागल्याने पोलीस उपनिरीक्षक संकेत शिंदे यांनी दोन पंचांना बोलावून त्यांना नाव पत्ता विचारून त्यांची अंगझडती घेतली असता एक लोखंडी कोयता, एक रेडमी कंपनीचा मोबाईल, दोन लोखंडी तलवार मिळून आले. त्याचे ताब्यातील रिक्षाचे कागदपत्राबाबत विचारपूस केली असता सदरची रिक्षा ही दोन्ही आरोपी आपसात मिळून अभयनगर परिसरातून चोरी केल्याची कबुली दिली. प्रकाश कदम यांचा report, Buland police times, Thane.